म्हणूया त्यांना प्रेमाने, बालदिन करूया साजरा आनंद आणि उत्साहाने. बालदिन करूया साजरा आनंद आणि उत्साहाने. फुलं मुलांमध्ये रमणारे होते मन ज्यांचे, फुल आणि मुलांमध्ये रमणारे होते मन होते ज्यांचे, लाडके चाचा नेहरू साऱ्या मुलांचे, लाडके चाचा नेहरू साऱ्या मुलांचे. स्वप्न स्वप्न पाहिले मुलांमध्ये भारताच्या प्रगतीचे, स्वप्न पाहिले मुलांमध्ये भारताच्या प्रगतीचे. फूल गुलाबाचे गोटावर, हसू तेजस्वी ओठांवर, फूल गुलाबाचे गोटावर, हसू तेजस्वी ओठांवर. चाचा म्हणून राज्य करते आजही साऱ्यांच्या हृदयावर, चाचा म्हणून राज्य करते आजही साऱ्या हृदयांवर. धन्यवाद.
पंडित नेहरू यांच्याविषयी छोटेसे भाषण सांगणार आहे. मोतीलाल ज्यांचे पिता, गांधीजी ज्यांचे गुरु. मोतीलाल ज्यांचे पिता, गांधीजी ज्यांचे गुरु, ते आहेत मुलांचे लाडके चाचा नेहरू. ते आहेत मुलांचे लाडके चाचा नेहरू. असे आपल्या भा सर्वांचे लाडके पंडित नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी या दिवशी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव ज जवाहरलाल ने मोतीलाल नेहरू असे होते. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे सुप्रसिद्ध वकील होते. वडिलांच्या इच्छेनुसार ते बॅरिस्टर झाले. स्वातंत्र्य लढ्याची चल चळवळ अधिक वा आवडू लागली तेव्हा त्यांनी महात्मा गांधी यांच्याबरोबर भारतमातेला स्वातंत्र्य करण्यासाठी आपले योगदान दिले. अनेक लढ्यामध्ये त्यांनी उत्साहाने भाग घेतला. प्र प्रसंगी त्यांना तुरुंगवासही सोसावा लागला, पण ते डगमगले नाहीत. त्यां त्यांच्या व त्यांच्याबरोबर कार्य करणाऱ्या अनेकांच्या प्रयत्नातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर व स्वातंत्र्याचे पहिले पंतप्रधान होण्याचा मान त्यांना मिळाला. प प्रधानमंत्री प पदावर असताना त्यांनी देशाच्या विकासाकरता अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले.
ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो. ज्योत पेटवण्यासाठी समईत वात हवी, चांदण पाहण्यासाठी आकाशात रात हवी आणि ध्येय गाठण्यासाठी शिक्षकाची साथ हवी.
सर्वांना माझा नमस्कार. आज चौदा नोव्हेंबर आपण बाल दिन साजरा करत आहोत. सर्वांना बाल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असतो. लहान मुले त्यांना खूप आवडत. मुले प्रेमाने त्यांना चाचा असे म्हणत. मुले ही देशाची भावी संपत्ती आहे, चाचा नेहरू असे म्हणत. या दिवशी शाळांमध्ये विशेष कार्यक्रम घेतले जातात. बाल दिन आपल्याला मुलांच्या अधिकारांची आठवण करून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदर आणि सन्मान देशासाठी हा उत्सव साजरा केला जातो. भारताचे पहिले पंतप्रधान असण्यासोबतच ते मुलांचे खरे सहकारीही होते. ते मुलांवर खूप प्रेम करत असे आणि त्यांना नेहमी आपल्या हृदयाच्या जवळ ठेवत असे. सन्मानामुळे त्यांना चाचा नेहरू म्हणत. त्यांना लहान मुले खूप आवडत. लहान मुलांचा उज्ज्वल भविष्य वर भारताचे भविष्य.
त्यांचा हक्क जपणे, त्यांना शिक्षण, आरोग्य, संरक्षण, प्रेम मिळणे गरजेचे आहे. आप पण आजही अनेक मुले शिक्षणापासून दूर आहेत. आपण त्यांना जुने पुस्तके दान करू शकतो किंवा त्यांच्या हक्कासाठी आवाज उठवणे आवश्यक आहे. शेवटी चाचा नेहरू म्हणाले, "The children of today will make the India of tomorrow. The way we bring them up will determine the future of the country." Happy Children's Day. Thank you.
Pandit Jawaharlal Nehru यांचा जन्म म्हणजे चौदा नोव्हेंबर. हा दिवस आपल्या भारत देशातील बा बालदिन म्हणून साजरा केला जातो. मित्र हो, या जगात अशा काही गोष्टी आहेत ज्या विकत घेता येत नाही. त्यातली एक गोष्ट म्हणजे बाळपण. सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले खूप आवडायची. लहान मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत.
आनंदाने सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिहान शंकर पाटील. आज चौदा नोव्हेंबर आपण बालदिन साजरा करत आहोत. सर्वांना बालदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असतो. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना लहान मुले फार आवडायची. त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणत. चाचा नेहरू म्हणायचे की मुले ही देशाची भावी संपत्ती आहे. बालदिन आपल्याला मुलांच्या
आज चौदा नोव्हेंबर आपण बालदिन साजरा करीत आहोत. सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असतो. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना लहान मुले फार आवडायची. मुले त्यांना चाचा नेहरू असे म्हणत.
चाचाजींचा बालदिवस आमचा, जन्मदिवस चाचाजींचा, बालदिवस हा आमचा. चाचाजी होते महान, आपल्या देशाची शान. चाचाजींची स्वप्ने सारी आपण मिळून करूया पुरी. चाचाजी होते महान, चाचाजींना आवडे गुलाब. चाचाजी म्हणतात की मुले मुले ही देशाची भविष्य. तू मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू, ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से. पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू, पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ. कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन.
सुरू होल आणि आपण आयाच राहू.
आई आई गो, पडलो मी, कणान तरी पाय अडकला माझा.
काय ग, कणान अडकून पडलीस?
यो काय, यो बघ, जल्ला मेला यो प्लास्टिक. नेहमी कंची ना कंची येतच मधील. हे मेल्या प्लास्टिकनी जगणं नकोसा केलंय. काही वर्षापूर्वी आपण सगळी बोलाचो,
काय तो हिरवागार निसर्ग, काय तो हिला समिंदर.
आणि आता?
आता काय तर?
आता निसता समधी करत प्लास्टिक आणि प्लास्टिकच.
ही मेलीचा नेहमीचाच आहे. ए हिला सोडा आणि बघा आपण कया आलो इथे.
बाई, काय मस्त सजविलं हॉल.
आणि ते बघ, सगळ्या गौऱ्या सजून आल्या.
ग बाय, म्हणजे हंगला गवर खेळायला.
आपण काय इथे बोलत बसले आहोत? चल खेळायला जाऊ. चल चल, लवकर चल.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे मोती.
ज्योती, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळा गौर खेळूया ग मंगळा गौर खेळूया. हुश.
पाहिला माझ्या नंद पाण्याचा गो, पाहिला माझ्या नंद पाण्याचा, नंद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नंद पाण्याचा न उचलीला हंडा, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा. तू चकचक सोन्याचा जरा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, तू चकचक सोन्याचा, नवा नवा यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, तू चकचक सोन्याचा. निसते निसते पैठणी चोळी ग आज होळी ग, निसते निसते पैठणी चोळी ग आज होळी ग, भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या घरास तो देखना, भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या घरास तो देखना, बहिणी संग ताना ग आनंद मनात मावना, बहिणी संग ताना ग आनंद मनात मावना,
करीते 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 पुरण पोळी ग आज होळी ग. करीते करीते पुरण पोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
हिल हिल पोरी हिला, तुझे कपालीला टिला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कपालीला टिला, तुझे कपालीला टिला, तुझे कपालीला टिला. गो फॅशन मराठी शोभे तुला.
काय ग, तू एवढी शिकलेली ना आणि तुझी प्लास्टिकचा कचरा नाल्यात टाकतस? तुला काय करायचं आहे? ए, तुमच्या अशा वागण्यामुळेच सगळा निसर्ग आणि समुद्र नुसता प्लास्टिकशी भरलाय. मासेमारीला गेलो तरी मासलीच्या ऐवजी प्लास्टिक येते अडकून.
सॉरी ताई, माझी चूक झाली. एकदा मना सुधारायला संधी दे.
हे पावलाय देव माझा मल्हारी, अरे हे पावलाय देव माझा मल्हारी. अरे देवा तू धावर पावर मल्हारी, अरे देवा तू धावर पावर मल्हारी. देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, अरे देवा तू नवसाला पावलाय मल्हारी. देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, अरे देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी. अरे पावलाय देव माझा मल्हारी.